या ताईंच्या मानेच्या मणक्यात काही नसं दबलेले आहे. तिकडे कळ लागते, तिकडे दुखतंय का? तिथं कुठं दुखतंय? तिकडे दुखतंय. मग हाताला मुंग्या येतात का?
हो.
ठीक आहे. एकच पायाला कळ लागते का दोन्ही पायाला?
नसा तर दोघं पायांचं
दोन्ही पायांचं. हो.
मी अजय पाटील, राहणार धुळे. मी स्वतः सिव्हिल हॉस्पिटल धुळे येथील कर्मचारी असून TB supervisor म्हणून काम करतो. माझ्या मिसेस सुरेखा पाटील यांना बऱ्याच वर्षापासून म्हणजे 3-4 वर्षापासून याचा त्रास होता. मणक्यामध्ये नस दाबली गेली होती. त्याकरिता त्यांना खूप त्रास व्हायचा. पायात मुंग्या येणे, खाली मांडी घालून न बसता येणे, नंतर मग गुडघा न वाकवता येणे, अशा बऱ्याच गोष्टी त्रासदायक होत्या, ज्याच्याने बऱ्याच वेळ उभं राहिल्यानंतर एकदम थकवा जाणवणे असं होत होतं. आणि मलाही स्वतःला ना बॅक पेन जाणवत होता. मोटरसायकल फिरत असल्यामुळे, फिरस्ती जॉब असल्यामुळे माझी पाठदुखी होत होती. पण आमच्या नातेवाईक किंवा मग मित्रमंडळी यांच्या संदर्भाने मी इथे आलो आणि आल्यानंतर इथली ती उपचार पद्धती बघितली, ती खूपच चांगली आणि सगळ्यांनी सौजन्याने वागणूक दिली आणि आम्हाला ज्या उपचार पद्धतीमध्ये रिलीफ मिळाला तो खूपच आशादायी आणि 50%च्या वरती म्हणजे जवळजवळ आमचा जो त्रास होता तो नाहीसा झालेला आढळून आलेला आहे.
किती टक्के आराम वाटत आहे तुम्हाला?
70% तरी वाटतं.
हा?
70% आहेत.
70%?
हं.
खूपच छान, छान, छान. आता व्यवस्थित वाटतंय ना मान बीन? मान पाठ तुमच्या मानेचे मणके बी पूर्ण भरले होते आणि कंबर पण बरचसे पक्के टाईट झाले होते.
येथे आल्यानंतर मला मवाळ सर आणि त्यांचा जो स्टाफ आहे त्यांची सौजन्यपूर्ण वागणूक आणि त्यांनी केलेली ट्रीटमेंट. मूळ मुद्दा असा असतो, पेशंटला रिलीफ मिळणं गरजेचं राहतं. बऱ्याचदा आपण बघतो नामांकित डॉक्टरसुद्धा कोणत्याही पद्धतीचा हात न लावता किंवा मग आपल्याला न विचारता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रिस्क्रिप्शन लिहून मोकळे होतात. पण आपल्याला इथं विचारलं जातं की तुम्हाला नेमका किती फरक पडतोय, काय पडतोय, फीडबॅक लगेच घेतला जातो, काय आहे, काय नाही. त्याच्यामुळे ते समाधान, पेशंटच्या चेहऱ्यावरचं समाधान हे महत्वाचं राहतं की त्यांना काही मिळालं इथे येऊन.
ते धन्यवाद.
धन्यवाद सर.